नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त चकली कशी करायची ते पाहणार आहोत. फुटाणा डाळीची चकली आहे, तुम्ही पाहू शकता इथे मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. पाहू शकता, आवाज पण पाहू शकता तुम्ही, मस्त झालेली आहे. मस्त असं मधल्या वेळेत खायला वगैरे मुलांना लागतात, मोठ्या माणसांना पण लागतात मधल्या वेळेत खाण्यासाठी. तर ही आपली फुटाण्याच्या डाळीची झटपट फुटाणा डाळीची चकली कशी करायची ते आपण आज पाहणार आहोत. तर आता पटकन वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर आता आपण साहित्य बघूया चकली कशी करायची त्याचं. तर इथं फुटाणा डाळ घेतलेली आहे 1 वाटी. तुम्ही तुमच्या घरात जी अवेलेबल वाटी असेल, कुंडा असेल त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. ह्या मापानुसार मी फुटाणा डाळ घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ओवा लागेल, हळद, मीठ, धने पावडर लागेल, जिरे पावडर लागेल, तीळ लागेल आणि मोठा चमचा लाल तिखट लागेल. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. आता इथं आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला फुटाणा डाळ घालायची आणि आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. हे बारीक करून घेऊया. आता इथं ताट घेतलेलं आहे आणि इथं आपल्याला चाळणी घ्यायची आहे आणि आपण हे आता मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे, ते त्यात घालणार आहे आणि चाळून घेणार आहे पूर्णपणे, जेणेकरून त्याचे काही बारीक खडं आहे. आता आपण तांदळाचं पीठ घेऊ. आता इथं आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. ज्या वाटीने मी फुटाणा डाळ घेतली त्या वाटीनेच आता तांदळाचं पीठ घेते. विकतचं पीठ आहे, तुम्ही तुमचं घरचं सुद्धा घेऊ शकता. आणि आता हे चाळून घेणार आहे. 3 वाट्या घेतलेलं आहे आणि आता आपल्याला चाळून घ्यायचं आहे चांगलं, जेणेकरून आता आपण त्याच्यामध्ये ओवा घालूया. ओवा घालून जरा असा क्रश करून हातावर जरा चोळायचा आहे आणि घालायचा आहे. ओवा घालून हळद, तीळ, प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. धने पावडर, जिरे पावडर, लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता आणि चवीनुसार मीठ.
आता इकडे आपण पाणी गरम करायला ठेवले. आपण हे पाणी कोमट पाण्यातच आपण छान मळणार आहोत. आणि इकडे एका साईडला आपल्याला ह्या भांड्यात तेल मी गरम करायला ठेवणार आहे. आता इथे तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे, ते आपण घालून घेऊया. मोहन छान कडकडीत होऊन द्यायचंय. हे थोडंसं आता थोडंसं गार होऊ द्या, मग आपण मळून घेऊया. आता असं हे खूप लगेच हात घालायचा नाही, मळताना थोडंसं गार झालं की मळायचं, कारण की खूपच गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. आता इथं पाणी पण आपलं छान गरम झालेलं आहे, त्यात थोडं थोडं घालून आपण मळून घेणार आहोत. कोमट पाणी करायचं आहे आणि घट्टसर मळून घ्यायचं आहे. हे असं मळून घ्यायचं आहे चांगलं. थोडं थोडं पाणी घालून आपण मळून घेणार आहे. आता तुम्ही इथं पाहू शकताय, इथे छान मळून झालेला आहे, पीठ छान गोळा केलेला आहे. तापायला ठेवूया एका साईडला. आता हे असंच ठेवू, ते तेल तापायला ठेवूया. आणि तुम्ही इथं पाहू शकताय सोऱ्या घेतलेला आहे. आता आपण त्यात तेल लावून घेऊया साईडनी, म्हणजे जेणेकरून चिटकणार नाही. साईडनी तेल लावून घ्यायचंय. आणि इथे बटर पेपर घेतलेत आपण, त्याच्यावर चकल्या पाडणार आहोत. आता एक गोळा घ्यायचा आहे, असा एकदम गोळा करून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला आता ह्याच्यात घालायचा आहे. खूप छान झाले पीठ, पाहू शकता तुम्ही, अजिबात हाताला चिटकत नाहीये. आता हे बंद करून घ्यायचंय आणि साईडनी पण आपण इथे लावणार आहोत तेल.
आता हे बंद करून घेऊया. आता आपण चकली पाडून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथे छान अशी चकली पडतीये बघा. छान काटेरी पण झालेली आहे, काटे पण खूप छान आलेले आहे, पाहू शकता. आपण अजून एक करून घेऊया. या साईडला पण पाडून घेऊ. तेल पण आपलं छान तापलेलं आहे. सर्व आपण असं पाडून घेणार. तेल सुद्धा आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण चकल्या घालूया त्याच्यामध्ये. इथे तुम्ही पाहू शकता, इथे चकल्या मी छान पाडून घेतलेल्या आहेत. गॅस एकदम बारीक करायचा आहे. आता आपण पलटून घेऊया. आता आपण तळून घेऊया. इथे पाहू शकताय हे. आता आपण हे काढून घेणार आहोत. एक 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 असं तेल निथळून पाहू शकताय तुम्ही इथे मस्त आपले असे चकली रेडी झाली आहेत. आता आपण असे करून घेणार आहोत सगळ्या. तर तुम्ही इथं पाहू शकताय आता मस्त आपल्या चकल्या झालेल्या आहेत. मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर मस्त पाहू शकता तुम्ही, खूप छान झाल्यात. असे मस्त काटे पण आलेले आहेत, पाहू शकताय. मस्त कुरकुरीत असे छान झालेले आहेत. तर मधल्या वेळेत वगैरे खायला मुलांना डब्याला द्यायला मी करू शकतात. कुठं प्रवासात पण हे खूप छान राहतात. अजिबात 8-10 दिवस काही होत नाही. चकली महिनाभर चांगली राहते. तर फुटाणा डाळीची रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा Sheetal Recipe Marathila.